स्वातंत्र्य चळवळीच्या काळात चळवळीचे अग्निकुंड असलेल्या व स्वातंत्र्यानंतर कोल्हापूरच्या अस्मितेचा केंद्रबिंदू झालेल्या कोल्हापूर येथील शिवाजी चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. या पुतळ्याला ऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत. हा पुतळा म्हणजे सर्वांचे स्फूर्तिस्थान तर आहेच, परंतु हा पुतळा इतिहासातील स्वातंत्र्य चळवळीच्या प्रत्येक घटनांची साक्ष आहे. कोल्हापूरच्या स्वातंत्र्य चळवळीतील एक महत्त्वाची घटना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याचे उभारणे होय. या चौकात एकोणीसशे एकोणतीस साली ब्रिटिश गव्हर्नर विल्सन याचा पुतळा उभा केला होता. शहराच्या प्रमुख चौकातच हा पुतळा उभा असल्याने तो कोल्हापूरकरांच्या संतापाचा मुद्दा होता. दहा ऑक्टोबर एकोणीसशे बेचाळीसला सौ भाग्यवतीबाई तांबट व जयाबाई हविरे या दोन स्वातंत्र्य सौदामिनींनी या विल्सनच्या पुतळ्यावर डांबर व ॲसिड फेकून हा पुतळा विद्रूप करून ब्रिटिश सत्तेविरुद्ध आवाज उठवला. तेव्हा या दोघींना इंग्रज सरकारने अटक केली व सोळा महिने सक्त मजुरीची शिक्षा दिली. विशेष म्हणजे त्यावेळी भागीरथीबाई तांबट या गरोदर होत्या आणि त्यांना बिंदू चौक कारागृहात ठेवले होते. शिक्षा भोगत असतानाच त्या प्रसूत झाल्या. विल्सनचा पुतळा विद्रूप झाल्याने तो झाकून ठेवण्यात आला, पण स्वातंत्र्य सैनिकांना ब्रिटिश पारतंत्र्याचे प्रतीक असलेल्या त्या पुतळ्याचे अस्तित्वच हटवायचे होते. त्यामुळे तेरा सप्टेंबर एकोणीसशे त्रेचाळीसला शामराव लहू पाटील, शंकरराव माने, अहमद शहाबादी मुल्ला, काका देसाई, कुंडल देसाई, बाबूराव देशपांडे, डॉक्टर माधव कुलकर्णी, नारायण घोरपडे, पांडुरंग बळवंत पोवार, महादेवभाऊ घाडगे, आप्पा जाधव, वसंत तावडे या स्वातंत्र्य सैनिकांनी तो पुतळा स्वच्छ करण्याच्या निमित्ताने फोडण्याचा प्रयत्न केला. मुळातच डांबर ॲसिड टाकल्याने विद्रूप झालेला व त्यानंतर घनाचे घाव घालून फोडण्याचा प्रयत्न झालेला हा पुतळा चौथऱ्यावर काढून ठेवावा लागला. विल्सनचा हा पुतळा काढल्यानंतर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याच्या हालचाली सुरू झाल्या. चित्रतपस्वी भालजी पेंढारकर यांनी पुढाकार घेऊन शिवस्मारक समिती तयार केली. पी टी पाटील हे त्याचे अध्यक्ष होते. कला महर्षी बाबूराव पेंटर यांनी महाराजांचा पुतळा तयार केला आणि तेरा मे एकोणीसशे पंचेचाळीसला म्हणजे स्वातंत्र्यापूर्वी दोन वर्ष अगोदर ब्रिटिश गव्हर्नर विल्सनचा पुतळा हटवून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याचा इतिहास कोल्हापुरात घडला. माधवराव बागवे व शेठ माणिकचंद चुनीलाल यांच्या हस्ते पुतळ्याचे उद्घाटन झाले. ब्रिटिशांची सत्ता असताना त्यांच्याच गव्हर्नरचा पुतळा हटवून त्यांच्या छाताडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचे अद्भुतपूर्व धाडस कोल्हापूरकरांनी करून दाखवले. महाराजांचा हा पुतळा केवळ अठरा दिवसात कला महर्षी बाबूराव पेंटर यांनी घडवला. पुतळ्याचे काम उद्घाटनाच्या दिवसापर्यंत पूर्ण झाले नव्हते. त्यामुळे तेरा मे एकोणीसशे पंचेचाळीसला सकाळी दहा वाजता होणारा उद्घाटनाचा कार्यक्रम त्या दिवशी सायंकाळी सहा वाजता करावा लागला.
पुतळ्याच्या जोडणीचे काम कसबा बावड्यात शुगर मिल्समध्ये झाले. Shivaji Technical School, sugar mill workshop, Rajaram Rifles व उद्यमनगरातील स्थानिक कारागिरांनी अठरा दिवसात हा पुतळा उभा करण्याचा मोलाचा हातभार बाबूराव पेंटर यांना दिला. अशा रीतीने आजही शिवाजी चौकात महाराजांचा हा पुतळा दिमाखात उभा आहे. धन्यवाद.